नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणी सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्यावर आरोपपत्र दाखल. उपमुख्यमंत्री शिंदेंच्या उपस्थितीत शरद पवार गटाच्या अनिल नवगणेंचा शिवसेनेत प्रवेश. पुण्यात एमपीएससी विद्यार्थ्यांचे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन. आणि निलंबित पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले सरेंडर होणार, व्हिडिओद्वारे दिली माहिती. नमस्कार, मी इंदिरा. बुलेटिनच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात सविस्तर वृत्त. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणी सक्तवसुली संचालनालयानं मनी लॉन्ड्रिंगच्या आरोपाखाली काँग्रेस नेत्या सोनिया गांधी, राहुल गांधी आणि इतरांविरुद्ध आरोपपत्र दाखल केले. विशेष न्यायाधीश विशाल गोगणे यांनी या आरोपपत्राची तपासणी केली आणि पुढची प्रक्रिया येत्या पंचवीस तारखेला होईल असं सांगितलंय. आरोपपत्रातल्या इतर नावांमध्ये काँग्रेस नेते सॅम पित्रोदा आणि सुमन दुबे यांचा समावेश आहे. दक्षिण रायगडचे शिवसेना माजी जिल्हा प्रमुख तथा राष्ट्रवादी शरद गट पवार गटाचे श्रीवर्धन मतदारसंघातील उमेदवार अनिल नवगणे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मुंबई येथील मुक्तागिरी बंगल्यावर प्रवेश केलाय. या प्रवेशावेळी शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले, मंत्री आशिष जयस्वाल, आमदार महेंद्र थोरवे, माजी आमदार राजन साळवी, आमदार तुकाराम काते उपस्थित होते. नवगणे यांनी शक्ती प्रदर्शन करीत आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसोबत हा प्रवेश केलाय. पुण्यात एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन केलंय. यावेळी माध्यमांसमोर विद्यार्थ्यांनी आपल्या मागण्या मांडल्यात. ईडब्ल्यूएस मुलांचा रिझल्ट तुम्ही लवकर लावला, यामुळे त्यांना मुख्य पेपरचा अभ्यास करण्यासाठी फक्त अठरा दिवस मिळालेत, त्यामुळे एवढ्या कमी वेळात अभ्यास करणं अवघड आहे. यासाठी पंचेचाळीस दिवस राज्यसेवा परीक्षा पुढे ढकलावी, तसंच नोकरीच्या जागा वाढवाव्यात अशी मागणी यावेळी विद्यार्थ्यांनी केली आहे.
एक डिसेंबरला परीक्षा पार पडली, बारा मार्चला पूर्वपरीक्षेचा निकाल लागला, वीस मार्चला आम्हाला कळलं की हे सगळे प्रॉब्लेम आहेत S C B C W एसचे. अठरा बा सत्तावीस मार्चला आम्ही आयोगाला निवेदनं दिलेत. एकोणतीस मार्चला त्यांनी त्यामुळं निवेदनानंतर न्यायालयीन प्रक्रियेतून सगळ्या गोष्टी केल्यानंतर सुधारित निकाल लागला. म्हणजे चूक तर ॲक्सेप्ट केलीच ना त्यांनी. मग आम्ही हेच म्हणतोय की एक निकाल लागतोय बारा मार्चला, एक निकाल लागतोय एकतीस मा एकोणतीस मार्चला, वेगवेगळे दिवस मिळतात ना दोन्ही एक्झामवाल्यांना. एकोणतीस मार्च नंतर निकाल लागल्यानंतर पण आम्ही दहा बारा दिवस फॉर्म भरायला घालवलेत फक्त. हे बघा कॉल किती केलेत बघा आयोगाला, एकाच माणसाचे कॉल आहेत हे.
ही सर्व कॉल डिटेल्स.
हां, कॉल डिटेल्स आहेत. एवढ्या वेळा कॉल केलेत, मेल केलात, मेल केलात, कलर पेन कुठे रे, मेल केलं तर मेलचं रिप्लाय आम्हाला ज्या दिवशी एक्झाम फॉर्म भरायची लास्ट डेट आहे त्या दिवशी मेलची रिप्लाय आहे. मेल कधी केलाय? बावीस मार्चला. रिप्लाय कधी आलाय? नऊ मार्चला. रिप्लाय काय आलाय? कुठे रे?
काइंडली रिफ्रेश.
हां, असा रिप्लाय आलाय फक्त, sir madam kindly refresh and try again. ह्याच्यात सगळ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होते. प्रॉब्लेम भरपूर आहेत, काय काहींना कटऑफपेक्षा जास्त मार्क आहेत तरी पण.
बीडच्या सायबर विभागातील निलंबित पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले यांनी लवकरच सरेंडर होणार असल्याची माहिती स्वतःच्या व्हिडिओद्वारे दिली आहे. सिस्टीमच्या विरोधात जास्त काळ लढता येत नाही हे मला उमगले आहे, त्यामुळे मी आता सरेंडर होण्याचा निर्णय घेतलाय असं त्यांनी स्पष्ट केलंय. कासले यांनी व्हिडिओमध्ये सांगितले की मी पत्रकार, वकील आणि माझ्या मित्रपरिवाराशी संवाद साधलाय. माझे दोन्ही मोबाईल फोन मी पुन्हा सुरू करतोय, त्यामुळे कृपया कोणीही मला फोन करून त्रास देऊ नये असं कासले म्हणाले.
गुड मॉर्निंग फ्रेंड आणि सगळ्यांना रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, मी आज कालपासून काही लोकांना आणि काही कमेंट वाचल्या, काही लो लोकांशी बोललो मी, पत्रकार माझे मित्र आणि काही मीडियातील आणि काही वकील, काही पोलीस अधिकारी यांना मी यांच्याशी संवाद साधला. तेव्हा मला असं जाणवलं की असा पळून उपयोग होणार नाही. कुठल्याही संकटाला आजपर्यंत मी कुठल्याही संकटाचा आजपर्यंत मी सामना केलेला आहे. त्याप्रमाणेच मित्रांनो, मी फेस करणार आहे आणि मी महाराष्ट्र पोलिसांना, बीड पोलिसांना सरेंडर होणार होण्याचा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. कारण सिस्टीमच्या विरोधात जास्त दिवस लढता येत नाही हे मला जाणवलेलं आहे. तर मी लवकरच म्हणजे माझे दोन्ही मोबाईल आता चालू करणार आहे लगेचच पाच दहा मिनिटानंतर. मला कॉल करू नका, मला त्रास होतो. मला मेसेज करा, मी प्रत्येकाचे मेसेज वाचतो आणि रिप्लाय देतो. तर मित्रांनो, कारण काय.
मुघल मर्दिनी करवीर संस्थापिका छत्रपती महाराणी ताराराणी यांची सातारा जिल्ह्यातील संगम माहुली इथं असणारी समाधी दुर्लक्षित आहे, त्यामुळे महाराणी ताराराणींच्या समाधीचा जीर्णोद्धार करण्यात यावा यासाठी आज इंडिया आघाडीच्या वतीने कोल्हापुरात आंदोलन करण्यात आलंय. राजश्री छत्रपती शाहू महाराज समाधी स्थळ इथं शिवप्रेमी आणि कार्यकर्त्यांनी निदर्शनं करून महाराणी ताराराणींच्या समाधीच्या जीर्णोद्धाराची मागणी केली आहे. तसंच या मागणीचं पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील मेलद्वारे पाठवण्यात आलंय.
रणरागिणी छत्रपती महाराणी ताराबाई यांची संगममाहुली सातारा येथे समाधी व्हावी. दोन हजार सहा साली ती समाधी आम्ही वीस फुटातून बाहेर काढली. आत्ता ती समाधी आहे त्या जागेला आहे. या समाधीसाठी तत्कालीन पालकमंत्री विजय शिवतारे यांनी ब्याण्णव लाख रुपयाची नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीमध्ये तरतूद केली आणि महाराष्ट्राच्या राज्य सरकारला, तत्कालीन सरकारला सांगितलं की याला नाविन्यपूरला मंजुरी द्यावी. सरकार बदलली. दोन हजार सोळा सालापासून आज जवळजवळ आठ वर्ष झाली आम्ही प्रतीक्षा करत आहोत की प्रशासकीय लेवलला जिल्हाधिकारी आणि प्रधान सचिव यांनी अद्यापही महाराणी ताराबाईची समाधी का केली नाही. म्हणून आज आम्ही स्मरण करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जागे व्हा आणि शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांनी आयुष्यभर लढाई केली, औरंगजेबाच्या बरोबर विरुद्ध लढाई केली आणि त्याच वेळेला एक करवीरची संस्थान महाराणी ताराबाई यांनी तेरा वर्षे लढाई करून ज्या औरंगजेबाला मारलं याची ता उत्तरदायित्व आहे. या महाराष्ट्राच्या सरकारनं एक कोटी नाही तर हजारो कोटी रुपये खर्च केले पाहिजेत या समाधीवर, असं आमचं मत आहे. म्हणून आम्ही आज इशारा देतो की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी जागे व्हा, महाराणी ताराबाईची समाधी तयार एक महिन्याच्या आत त्याचं काम सुरू करा. जर काम सुरू केलं नाही तर आज सोळा तारीख आहे, सोळा मेला समाधी स्थळावर जाऊन अभिषेक घालून आम्ही तिथं जन आंदोलन करणार आहोत.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. धाराशिवच्या उमरगा शहरात फिल्मी स्टाईलने एका कारमधून आलेल्या अनोळखी व्यक्तींनी दुचाकीवरून निघालेल्या बांधकाम व्यावसायिकावर धारदार शस्त्राने हल्ला केल्याची घटना घडली आहे. बांधकाम व्यावसायिक गोविंद दंडगुले हे हल्ल्यात गंभीर जखमी झाल्यामुळे त्यांना सोलापूरच्या एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून तिथे अतिदक्षता कक्षात उपचार सुरू आहेत. दरम्यान पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी करून आरोपींचा तपास सुरू केलाय.
पुण्यातील कोथरूडमधील व्यापारी लक्ष्मण शिंदे यांची सायबर फसवणुकीला बळी पडल्यानंतर बिहारमधील पाटणा येथे हत्या करण्यात आली आहे. ईमेलद्वारे मिळालेल्या फसव्या ऑफरनंतर शिंदे सवलतीच्या दरात औद्योगिक यंत्रसामग्री खरेदी करण्याच्या आशेने पाटण्याला गेले होते. ही ऑफर एक सापळा होती असंच पोलिसांच्या अहवालात स्पष्ट झालंय. शिंदेच्या कुटुंबियांनी कोथरूड पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार दाखल केल्यानंतर पाटणा पोलीस स्थानिक अधिकाऱ्यांच्या समन्वयाने सध्या या प्रकरणाचा तपास करत असल्याची माहिती डीसीपी संभाजी कदम यांनी दिली आहे.
मीन टाईम तपासामध्ये कोथरूड पोलीस स्टेशनला त्यांचं जे लोकेशन आहे ते प पटना या ठिकाणी मिळत होतो. त्यामुळे आपण तात्काळ एक टीम, अधिकारी आणि कर्मचाऱ्याची टीम प पटना या ठिकाणी फ्लाईटनी नातलगासहित रवाना केली. त्यानंतर बिहार पोलीस, पटण्याचे काही पोलीस आणि यांनी संयुक्त त्या ठिकाणी शोध घेतला असता त्या जी मिसिंग पर्सन आहे शिंदे, त्यांच्या अकाउंटवरून काही नव्वद हजार रुपये विड्रॉ करून घेतले आणि त्यानंतर त्यांचा त्या ठिकाणी जहानाबाद डिस्ट्रिक्टमध्ये गोसी पोलीसच्या हद्दीमध्ये त्यांचा मर्डर झालेला निष्पन्न झालेला तपासामध्ये. याच्यामध्ये हा एक ट्रॅपचा प्रकार आहे, सायबर रिलेटेड फिशिंगचा प्रकार आहे आणि याच्यामध्ये बिझनेस रिलेटेड तुम्हाला त्यांची काही माहिती काढून त्यांना त्या ठिकाणी ट्रॅपमध्ये अडकून त्यांना त्या ठिकाणी बोलवलं गेलेलं पटण्यामध्ये आणि त्यानंतर त्यांना गाडी बसून त्या ठिकाणी पुढचा त्यांच्याकडनं काही अकाउंटमधून पैसे काढून घेतले, विड्रॉ करून घेतले आणि बाकी त्यांचं नंतर टॉर्चर करून त्या ठिकाणी त्यांचा त्या ठिकाणी त्या मर्डर करण्यात आलेलं आहे.
गोंदियाच्या केटीएस जिल्हा रुग्णालयात डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे बाळंतिणीचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. सामान्य प्रसूतीनंतर बाळंतीण महिलेवर डॉक्टरांनी योग्य उपचार न केल्याने बाळंतिणीचा मृत्यू झाला असून या प्रकरणी दोषींवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी करत नातेवाईकांनी हॉस्पिटल प्रशासनाला धरलंय. यावरून जिल्हा रुग्णालयात काही वेळ तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली होती.
भेटू नाही देत होते. हा, आम्ही सांगतो ना, आम्ही त्याला म्हणून की आम्ही दुसऱ्या दवाखान्यामध्ये प्रायव्हेटमध्ये रेफर करतो, त्यानं ते बी नाही म्हणला. प्रायव्हेटमध्ये बी तोच होईल म्हणला, आम्ही येथे बी हाच करून राहिलो म्हणला.
का बरं ऑपरेशन करायला लागलं? नॉर्मल झालं नाही का?
नॉर्मल डिलिव्हरी झाली ना सर, मग नॉर्मलमध्ये अशी तकलीफ होते का?
नॉर्मल झाली नंतर त्रास झाला म्हणतो.
हा, पण तिच्या ब्लड थांबत नव्हता. हो, नॉर्मलमध्ये अशी कशी तकलीफ होती? तिची पहिले बी डिलिव्हरी नॉर्मलच झाली नाही, सेकंड होय.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नडमध्ये महावितरण कंपनीच्या सबस्टेशनमध्ये मध्यरात्री अचानक आग लागल्याची घटना समोर आली आहे. ही आग नेमकी कशामुळे लागली हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. मात्र या आगीत सबस्टेशनचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. संपूर्ण परिसरात वीज पुरवठा खंडित झालाय. यामुळे शहरातील नागरिकांना प्रचंड उकाड्याचा सामना करावा लागला. अवैध बांधकाम काढण्यासाठी गेलेल्या अतिक्रमण पथकावर जमावाने दगडफेक केल्याची घटना नाशिकमध्ये घडली आहे. या घटनेत जमावाने काही गाड्यांचं नुकसान केलं असून त्यांना नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी सौम्य बळाचा वापर केला असल्याची माहिती उपायुक्तांनी दिली आहे. सध्या परिस्थिती पोलिसांनी नियंत्रणात आणली असून या प्रकरणी पंधरा लोकांना ताब्यात घेण्यात आलंय. या घटनेमध्ये एकतीस पोलीस कर्मचारी जखमी झाल्याची माहिती मिळते.
आदेशानुसार काढण्याचं ठरवलं होतं. त्यानुसार रात्री सुमारे साडे अकराच्या सुमारास ते या ठिकाणी हे बांधकाम काढण्यासाठी आले होते आणि त्यांनी सुरुवात केली होती. परंतु याच वेळी एका दिशेने उस्मानिया चौक येथे एक गुंड लोकांचा जमाव त्या ठिकाणी याला विरोध करण्यासाठी जमला. त्यांना समजवण्यासाठी हे दर्ग्याचे ट्रस्टी तसेच प्रतिष्ठित नागरिक त्या ठिकाणी गेले. त्यांनी त्यांना देखील जुमानलं नाही. पोलीस स्थानिक त्या ठिकाणी जे हजर होते, अधिकारी होते, वरिष्ठ अधिकारी होते, त्यांनी देखील त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना देखील त्यांनी ऐकलं नाही. न ऐकून उलट त्यांनी प्रतिष्ठित नागरिक तसेच पोलीस पथकावर दगडफेक केली. दगडफेक करून त्यांनी काही गाड्यांचं नुकसान केलं. त्याबद्दल त्यांना तात्काळ नियंत्रित आणण्यासाठी सौम्य बळाचा वापर करून त्यांना नियंत्रित आणण्यात आलेला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत शांतता आहे.
पुणे, सोलापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यासाठी वरदान ठरलेलं उजनी धरण पुढील दोन दिवसांमध्ये मायनसमध्ये जाण्याची शक्यता आहे. उजनी धरण हे केवळ आता साडेतीन टक्के प्लसमध्ये असून केवळ दोन टीएमसी इतका जिवंत पाणीसाठा उरलाय. सध्या उजनी धरणामधून भीमा नदी पात्रामध्ये सहा हजार क्युसेकने विसर्ग सुरू असल्याने उजनीची पाणी पातळी झपाट्याने कमी होते. गतवर्षी पाऊस चांगला झाल्याने धरण पूर्ण क्षमतेने म्हणजे एकशे दहा टक्के भरले होते. या बातमीचा वेळ झाली, बातमीपत्रात तिथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.